शिरूर तालुक्यातील शिक्रापूर तळेगाव या औद्योगिक महामार्गावर शिक्रापूर चौकातल्या रस्त्यावर मोठमोठे खड्डे पडले असून त्यातील एक खड्डा जीवघेणा ठरत आहे. मागील कित्येक महिन्यापासून हा खड्डा आहे तसाच आहे. मात्र महामार्ग प्रशासनाने हा खड्डा बुजवण्याची तसदीसुद्धा घेतली नाहीये. यामुळे या ठिकाणी अनेकदा अपघात घडले आहेत. मोठे कंटेनर, रिक्षा, बस आणि दुचाकी या खड्ड्यात अडकून वाहतूक खोळंबा सुद्धा होतोय. याशिवाय अनेक जण जखमी सुद्धा झाले आहेत. येत्या 8 दिवसात हा खड्डा बुजवला नाही तर स्थानिक नागरिक मोठं आंदोलन उभारणार आहेत.
आज या ठिकाणी खड्ड्याच्या समस्या एवढ्या मोठ्या प्रमाणात झालेल्या आहेत की इथे रांजणगाव MIDC, Sanaswadi MIDC, Chakan MIDCला जाणारी वाहतूक इतकी कंटेनर मोठमोठ्या प्रमाणात वाहतूक करतात. शाळेमध्ये सकाळी जाण्यासाठी शाळेत मुलांना जे बस जातात त्यासुद्धा वेळेत पोहोचत नाही आहे. आज तुम्ही या परिसरामध्ये एवढ्या मोठ्या प्रमाणात खड्डे मोठ्या मोठ्याने झालेले आहेत. PWDवाल्यांनी अजिबात इथे वर्ष झालेले आहेत या खड्डे बुजवलेले गेलेले नाही आहेत. जर हे 6 दिवसामध्ये जर खड्डे बुजवले गेले नाहीत तर इथं ग्रामस्थांच्या वतीने इथे मोठे आंदोलन केलं जाईल आणि इथलच्या प्रशासनाचं अजिबात कसलंही लक्ष नाही आहे. आज हा चौक अतिशय दरवळीचा मोठ्या प्रमाणात वाहतुकीसाठी मोठा आहे. चाकण मुंबईसाठी जाणारा हा महामार्ग आहे, पण या रस्त्याची दुरवस्था इतक्यंत वाईट परिस्थिती झालेली आहे. मी या सर्वांच्या वतीने, ग्रामस्थांच्या वतीने एवढीच मागणी करतो की 7 दिवसाच्या आत जर हे खड्डे बुजवले गेले नाही तर याचं मोठं आंदोलन केलं जाईल.